नमस्ते. मैत्री बोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ह्या परिवर्तनाच्या यात्रेत जेव्हा आपण सगळे एकत्र चाललो आहोत खूप काळापासून, तर एक भाव सगळ्यांच्या आतमध्ये कधी ना कधी येतो. जसं काही पळण्याची शर्यत चालू आहे, तुमच्या आसपास आजूबाजूला दोन तीन लोक पळत आहेत. जेव्हा एक व्यक्ती तुमच्या पुढे जातो त्यावेळेस तुमच्या आतमध्ये कसल्या प्रकारची भावना उत्पन्न होते, तुम्ही काय अनुभव करता, तो भाव काय आहे की तो पुढे गेला, त्याच्यामुळे आपल्या आतमध्ये काय वाटतं आपल्याला? मत्सर. कुठेतरी असं वाटतं की तो का पुढे गेला, मला नाही मिळालं ते, ते त्याला मिळालं, तिथे मी असावा. मग थोडंसं आतमध्ये असं वाटतं की नाही, मग माझ्याबरोबर असा अनुभव नाही झाला आणि मी खुश नाहीये, त्याला ते मिळालं किंवा तिला ते मिळालं पण मला नाही मिळालं. मग ही भावना जी आहे ना, या भावनेला आता आपल्याला ठीक करायचं आहे. कारण परिवर्तनाच्या यात्रेत पुढे जाताना आपल्याला स्वतःला आतमधूनच शुद्ध करायचं असतं. ते करता करताच आपण सामर्थ्यवान होतो, तिथूनच आपल्याला पुढे जाण्याचा एक मार्ग मिळतो आणि आपलं जे पण लक्ष आहे आपण त्याला प्राप्त करू शकतो. तर आपण समजण्याचा प्रयत्न करू की काय करायचं अशा वेळेस. जसं हातावरती तुम्ही एक जळता कोळसा ठेवलेला आहे, काय होईल सांगा? तुमचा हातच जळणार आहे. मग जेव्हा आपल्या आतमध्ये तो भाव असतो ना, मत्सराचा भाव किंवा दुसऱ्या व्यक्तीवरती जळण्याचा भाव की त्यालाच का, तिलाच का, तेव्हा तो व्यक्ती त्या व्यक्तीला त्रास होण्यापेक्षा त्याच्या अगोदर आपल्याला स्वतःला त्रास होत असतो. तो भाव आपल्याला तप्त करत असतो आतमधून. तर आपल्याला आज काय करायचं आहे, या भावनेपासून मुक्त व्हायचं आहे. आणि ते कसं होणार तर समजून आजचं सूत्र आपण समजू की काय अशा वेळेस करायचं जेव्हा आपल्याला दुसऱ्यांना पाहून, त्यांची प्रगती पाहून स्वतःला त्रास होत आहे, मत्सराचा भाव. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्याला पण कोणत्याही व्यक्तीला काही पण प्राप्त होत आहे, काही सुद्धा प्रगती होत आहे किंवा त्यांचं लक्ष त्यांनी प्राप्त केलेलं आहे, अशा वेळेस आपण असं समजून घ्यावं की त्याला त्याच्या कर्माचं फळ मिळालं. त्याने जे काही केलं तर त्याच्या कर्मामुळेच त्याला मिळालेलं आहे, तो भोग आहे, कुठेतरी काहीतरी त्या व्यक्तीने केलेलं आहे असं समजूनच आपल्याला पुढे जायचं असतं की त्याला मिळालं त्याचं फळ, आता मला माझ्यासाठी काम करायचं आहे. मग त्यांना त्यांच्या कर्मामुळे मिळालेलाच हा त्यांच्या जीवनाचा अनुभव आहे.
तर त्याच्यापासूनच आपण सुद्धा आपल्या कर्मांवरतीच फोकस करावं, तिथेच लक्ष केंद्रित करावं की मी माझे कर्म करीन, त्यांना त्यांच्या कर्मामुळे मिळालं. दुसरी गोष्ट की ह्या ही कर्म करत असताना त्यांची जी यात्रा होती, त्यांनी जो मार्ग अवलंबिला किंवा जो वाटचाल त्यांनी केली ते लक्ष प्राप्त करण्यासाठी, तर त्याच्यामधून आपल्याला काय शिकायला मिळतं की त्यांनी कसं केलं, त्यांची ते, ते करत असताना काय उत्साह होता, किती तत्पर होते ते, त्यांचा भाव कसा होता, ते पाहून त्याच्यापासून काहीतरी शिकावं की हो त्यांनी किती अडचणीतून त्या गोष्टी प्राप्त केलेल्या आहेत. मग तसं आपल्यालाही आतमधून तो गुण अनुभवायचा असतो की हो खरोखर खूपच अवघड परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीने ती गोष्ट प्राप्त केलेली आहे, मग आपण शिकून घेऊ. असं नाही की त्यांनी जे केलं तेच तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला ते गुण आत्मसात करायचे आहेत की कशा प्रकारे त्यांनी ते केलं. आणि तिसरी गोष्ट, हे करत असताना त्यांच्या आतमध्ये काय भाव होता लोकांसाठी किंवा त्यांच्या लक्ष्यासाठी, त्यांनी जे पण ध्येय ठेवलं होतं त्या ध्येयासाठी त्यांचा काय भाव होता, त्यांनी लोकांना कसं पाहिलं. जेव्हा आपण लोकांसाठी चांगलं करत असतो तेव्हा आपण एक एक खूपच एक सामान्य भाव असतो सगळ्यांसाठी की सगळे माझेच आहेत, माझ्याच कुटुंबातील सदस्य आहेत, असं आपल्याला सुद्धा त्यांना पाहायचं आहे. हे जे व्यक्ती आहेत हे व्यक्ती माझ्यासाठी माझे मित्र आहेत, माझ्या कुटुंबातील सदस्य आहेत. जसं तुमच्या घरामध्ये सुद्धा चार पाच व्यक्ती असतील, तुम्ही मिळून ते घर चालवता, प्रत्येकाचा हातभार लागतो. तसंच ही सृष्टी चालवण्यासाठी प्रत्येकाची मदत लागते, सगळ्यांना सहकार्य करावं लागतं. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीने काहीतरी केलेलं आहे ही सृष्टी चालवण्यासाठी, मग त्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्य म्हणून पहा, त्या व्यक्तीला तुम्ही मित्र म्हणून पहा. तुमच्या आतमध्ये जो पण भाव आहे असा मत्सराचा, तो त्याच क्षणी निघून जातो. मग आजचं सूत्र आपल्याला काय सांगत आहे हे नीट लक्षात घ्या. आजचं सूत्र आपल्याला सांगताय की मत्सर कर्म घ्या, मत्सर कर्म घ्या. मत्सराचा जेव्हा भाव येतो तेव्हा आपल्याला काय करायचं बघायचंय, कर्म. सगळ्यात पहिला कर्म त्यांना त्यांच्या कर्मामुळे मिळालेला आहे. जे पण त्यांच्या जीवनात अनुभव चाललेला आहे तो त्यांच्या कर्माचाच फळ आहे. आणि दुसरी गोष्ट घ्या, कर्म घ्या म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय शिकून घ्यायचं आहे, काय गुण आहे, कशा प्रकारे ते त्यांची वाटचाल सतत त्यांनी चालू ठेवली, तो गुण आपल्याला आत्मसात करायचा आहे, काहीतरी शिकून घ्यायचं आहे. मत्सर कर्म घ्या, मित्र तो पहा, त्या व्यक्तीला तुम्ही मित्र म्हणून पहा. आपलाच व्यक्ती आहे, तो आपल्यापासून वेगळा नाहीये. मित्र म्हणून पाहाल तो आपोआपच तुमच्या आतमध्ये जो मत्सराचा भाव आहे तो तिथेच संपुष्टात येतो, तिथेच संपून जातो तो.
आणि तुम्ही त्या भावनेपासून त्याच क्षणी मुक्त होता. कारण की तुम्हाला तुमच्या ऊर्जेचा वापर तुमच्या कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी वापरायचा आहे. उगाचच कोणावरती लक्ष ठेवून कोणाच्या प्रगतीमुळे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीये की त्यांनाच मिळालं, मला नाही मिळालं. तर तुमच्या ऊर्जेचा वापर तुमच्या प्रगतीसाठी करा, तुमच्या परिवर्तनासाठी करा, तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी करा. हे सूत्र तुम्हाला सगळ्यांना ह्या आठवड्यात फॉलो करायचं आहे. आपण पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यात काहीतरी नवीन शिकू. आपल्या सगळ्यांचंच कल्याण हो, आपल्या सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.